टप्पा वाढीसाठी आठ व नऊ जुलै रोजी शिक्षक समन्वयक संघाचे शाळा बंद आंदोलन. या आंदोलनास मराठवाडा शिक्षक संघाचा पाठिंबा. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा वर्ग आणि तुकड्यांना टप्पा वाटप मिळावे म्हणून पाच जून दोन हजार पंचवीसपासून शिक्षक समन्वयक संघाचे आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. सरकार त्याची दखल घेत नसल्याने शिक्षक समन्वयक संघाने आठ व नऊ जुलै रोजी शाळा बंद आंदोलनाची हाक दिली आहे. मराठवाडा शिक्षक संघाने या आंदोलनास पाठिंबा दिला असून शिक्षकांच्या सहनशीलतेचा अंत न पाहता टप्पेवाढ क देण्यात यावी अशी मागणी मराठवाडा शिक्षक संघाचे अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव व सरचिटणीस राजकुमार कदम यांनी केली आहे. मराठवाडा शिक्षक संघाचे सरचिटणीस राजकुमार राजकुमार कदम यांनी दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की एकीकडे शिक्षकांना देशाचा शिल्पकार म्हणायचे व त्यांच्या नावाने शिक्षक दिन साजरा करायचा, आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करायचा आणि दुसरीकडे त्यांना उपाशी मारायचं, हेच का तुमचे शिक्षक प्रेम? राज्यातील कायम शब्द काढलेल्या सुमारे पाच हजार विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा वर्ग आणि तुकड्यावर हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी गेले पाव शतक उपाशीपोटी काम करत आहेत. तुम्हीच केलेले कायदे तुम्ही पाळायला तयार नाहीत. वेतन मागितले तर त्यांना लाठ्या मारता व आमच्यावर हाफ मर्डर गुन्हे दाखल करता. तुम्हाला याची थोडी तरी शरम वाटली पाहिजे. टप्पा आंदोलनासाठी पाच जूनपासून राज्यातील शिक्षक आझाद मैदानावर आंदोलन करत आहे. यापूर्वी याच मागण्यासाठी शेकडो आंदोलने झाली आहेत, परंतु गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारने फक्त जिम्मेदारी ढकलण्यास काम केले आहे. यामुळे राज्यातील शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष, संताप आणि चीड निर्माण झाली आहे. याचा पारी परिपाक म्हणून शिक्षक समन्वय संघाचे दोन दिवसीय शाळा बंद आंदोलनाची हाक दिली आहे. मराठवाडा शिक्षक संघाने या आंदोलनास पाठिंबा दिला आहे. टप्पा वाढ न देण्यास आल्यास बेमुदत शाळा बंद आंदोलनाचा इशारासुद्धा मराठवाडा शिक्षक संघाने जे अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव व सरचिटणीस राजकुमार कदम यांनी.